संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिला सतर्कतेचा इशारा. 9 मे 2025 शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाकिस्तानला कडक इशारा दिला आहे. गुरुवारी ऑपरेशन सिंदूरवर बोलताना शिंदे म्हणाले की हा फक्त एक ट्रेलर आहे. जर पाकिस्तान सहमत झाला नाही तर तो नकाशावरून गायब होईल. ते पुढे बोलताना म्हणाले की पाकिस्तान आता नकाशावर दिसणार नाही. हे फक्त एक ट्रेलर आहे. जर पाकिस्तानने अधिक हुशार होण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य उत्तर मिळेल. आमच्या सशस्त्र दलांनी कोणत्याही नागरिकांवर हल्ला केला नाही. त्यांनी फक्त दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत आणि त्यांना धडा शिकवला आहे. पुढील बातमी पहा. भारताने पाकिस्तानचे सर्व हल्ले हाणून पाडले आहेत. आता पाकिस्तान इंटरनेटच्या माध्यमातून भारतीयांना हानी पोहोचवण्याचा एक नवीन कट रचत आहे. रिपोर्टनुसार पाकिस्तान आता भारतावर सायबर हल्ल्याची तयारी करत आहे आणि त्यांना डान्स ऑफ the Hillary नावाचा धोकादायक व्हायरस एका फाईलमध्ये टाकून सोशल मीडियावर सर्क्युलेट केला जात आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम किंवा ईमेलवरही एखादी अनोळखी फाईल किंवा लिंक आली तर त्यावर चुकूनही क्लिक करू नका, कारण तुमची ही छोटीशी चूक फारच महागात पडू शकते. या फाईलमध्ये असे मालवेअर आहे जे तुमची वैयक्तिक माहिती चोरू शकते आणि तुम्हाला आर्थिक नुकसानही पोहोचवू शकते. पुढील बातमी पहा. दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणाबाबत सुप्रिया सुळे व अजित पवार हे निर्णय घेतील असे सुतोवाच माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक खासदार शरद पवार यांनी केल्यानंतर जोरदार घडामोडींना वेग आला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गुरुवारी रात्री साताऱ्यात आलेल्या शरद पवारांची राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी भेट घेतली. माननीय अजितदादाही शुक्रवारी सकाळी साताऱ्यात दाखल होणार असून रयतच्या व्यासपीठावर शरद पवार, अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याने राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या चर्चेला पुन्हा एकदा वेग आला आहे. शरद पवारांचे सुतोवाच आणि रात्रभर सुरू असलेल्या खलबतांच्या ऊत यामुळे राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची चर्चा वेगाने सुरू आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील अनेक ठिकाणी वादळी पावसाने झोडपून काढले असून यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यातच हवामान खात्याने राज्याच्या विविध भागात आज 9 मे पासून 4 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता सांगितली आहे. आज 14 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला असून यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. आज मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सातारा, कोल्हापूर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.